नमस्कार, मी संजय हरिबा गायकवाड. मी मुक्काम पोस्ट लाळी बुजुर्ग, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. नवीन तालुका आता आपला विभक्त झालेला आहे. पहिलं उदगीर मतदारसंघामध्ये उदगीर तालुका होता आणि आता विधानसभेला उदगीर आणि जळकोट मतदारसंघ म्हणून आपण एकाच मतदारसंघामध्ये आहोत. मी जळकोट तालुक्यामध्ये तालुका असल्यापासून तळागाळातल्या लोकांच्यासोबत माझे चांगले ऋणानुबंध आहेत आणि त्यांच्यासोबत मी ग्राउंडवर तहसील असेल, पंचायत समिती असेल किंवा अजून त्यांच्या कुठल्या गावखेड्यामध्ये जे काही अडचणी असतील ते मी सातत्यानं पूर्वीपासूनच, म्हणजे पक्षातचं नॉलेज नसतानासुद्धा मी कैलासवासी विलास भोसले मित्रमंडळ यांच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला गावखेड्यामध्ये मला पूर्णपणे कार्यकर्ते, गावातील सर्वच नागरिक आणि त्यांच्यामध्ये मी जवळून असल्यामुळं, त्यांचे काम केलं असल्यामुळं मला ते जवळून ओळखतात. आणि मी कॉलेज पिरियडमध्ये असतानासुद्धा की एक समाजकारणाचा भाग म्हणून मी सामाजिक कार्य मित्रमंडळाच्या माध्यमातून केलं आणि त्यानंतर आमचे उदगीरचे आदरणीय आमदार कैलासवासी चंद्रशेखरजी भोसले साहेब त्यांच्या आमदार होण्या अगोदर मित्रमंडळामध्ये काम केलं, त्याच्यानंतर साहेबांच्यासोबत काम केलं. काम करत असताना पूर्ण मतदारसंघाचा, गोरगरिबांचा आणि राजकारणाचा हे पूर्ण पाठपुरावा करून साहेबांनी मला जळकोट तालुका उपाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केली होती राष्ट्रवादीमध्ये. तेव्हापासनं मी आत्तापर्यंत जळकोट तालुका अध्यक्ष झाले बाबुराव जाधव म्हणून आमचे तालुका अध्यक्ष होते. त्याच्यानंतर असे कित्येक अध्यक्ष बदलले, पण मी पुढं कार्य करत असताना मला लातूर जिल्ह्याचे सरचिटणीसपद मिळालं. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे सामाजिक न्याय विभागाचे सरचिटणीस म्हणून पद काम केलं. त्याच्यानंतर सध्याला आता मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्याच्या उपाध्यक्षपदी आता मी कार्यरत आहे. आणि आत्तापर्यंत मी जे काही कामाचा आढावा माझ्या पक्षाने घेतलेला आहे आणि पक्षश्रेष्ठी मला जवळून ओळखतात, कारण काय काम माझं तळागाळाच्या कार्यकर्त्यापासून ते पार पक्षश्रेष्ठीपर्यंत मला चांगलेच ओळखतात. कारण काय मी जाऊन जयंत पाटील असतील, सुप्रियाताई असतील, रोहितदादा पवार असतील यांच्यासोबत मी आमच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय पंडितजी कांबळे साहेब, आदरणीय जयदेवांना गायकवाड असे जे चळवळीमध्ये जे काम करणारे जे मान्यवर आहेत त्यांच्यासोबत माझे चांगली नाळ जमलेली आहे. आणि त्या अनुषंगाने पक्षामधील सर्वच नेते गण मला चांगल्या पद्धतीनं कामाचा हा एक व्यक्ती आहे अशा पद्धतीनं माझी पक्षामध्ये ख्याती आहे. मग मी काम करत असताना माझ्या कामाची पावती म्हणून मी पक्ष स्थापनेपासून पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि पक्ष फुटला तरी पण मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच पक्षामध्ये कार्यरत आहे. असूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे, 36 जिल्ह्यापैकी मी 32 जिल्हे साहेबांच्या सोबत फिरलो. आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पंडित कांबळे साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय अमोलदादा कोल्हे साहेब यांच्यासोबत मी अक्का आत्ता कालच्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये त्यांच्यासोबतच मी जवळजवळ 32 जिल्हे फिरलेत. त्या अनुषंगाने मला विश्वास आहे की udgir आणि जळकोट मतदारसंघ हा राखीव असल्यामुळं की मला पक्षश्रेष्ठी माझा विचार करेल ही माझी 100% गॅरंटी आहे. आणि तसं पक्षाकडे मी मागणी पण केलेली आहे. गेल्या 3 तारखेला मी पक्षाकडे मागणी केलेली आहे की मला मी udgir मतदारसंघामधून मी इच्छुक आहे आणि मला udgir मतदारसंघामधून मला तिकीट देण्यात यावं, असे पक्षश्रेष्ठीकडे मी मागणी पण केलेली आहे. आणि मला याचा विश्वास आहे की पक्षश्रेष्ठी मला तिकीट 100% देतील.